नमस्कार, मी yamini dalvi. ABP माझाच्या या विशेष मैफिलीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रसिक हो, आजची मैफिल ही आपला कान आणि आपलं मन तृप्त करणारी असणार आहे, कारण मराठी गझल विश्वातलं हे चालतं बोलतं विद्यापीठ आज माझ्या समोर आहे. राज्य शासनाच्या मानाच्या स्वर्गीय लता मंगेशकर पुरस्कारानं सन्मानित झालेले आपल्या सर्वांचे लाडके कलाकार ghazal nawaz Bhimrao Panchale. भीमरावांच्या स्वरांनी नभातल्या ताऱ्यांची सुद्धा फुलं केली. आयुष्य तेच आहे आणि हाच पेच आहे असं म्हणत त्यांनी आपल्यामधलं माणूसपण सुद्धा जिवंत ठेवलंय. त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन कार्यशाळा घेऊन marathi ghazal शिकवली आणि हीच marathi ghazal साता समुद्राच्या पारही पोहोचवली. कुठल्याही कातर वेळेला भीमरावांची गझल ऐकावी आणि रसिकांनी अजून अजून हळवं व्हावं. आपल्या गझल गायकीनं रसिकांच्या मनावरती मानाचं स्थान असणारे Bhimrao Panchale. भीमराव, खूप खूप स्वागत आहे आजच्या एबीपी माझाच्या या मैफिलीमध्ये.
धन्यवाद. आ, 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 कारवा आहे गझलचा, कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, कारवा आहे गझलचा, जायचे आहे पुढे, हे मराठी गझल वैभव न्यायचे आहे पुढे, न्यायचे आहे पुढे, न्यायचे आहे पुढे पुढे.
वा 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 वा, क्या बात आहे, क्या बात आहे. इतका मानाचा म्हणजे स्वर्गीय लता मंगेशकर पुरस्कार तुम्हाला मिळालाय आणि म्हणजे सुरुवातीला जसं मला वाटतं ना की लताबाई हे एक वेगळं संगीतातलं म्हणजे विद्यापीठाच्याही पुढचं स्थान आहे.
विद्यापीठांचं विद्यापीठ.
हो, विद्यापीठांचं विद्यापीठ. आणि लताबाईंनी गायलेल्या गाण्यांपैकी कुठलं तरी एखादं गाणं आपल्याला बरं गाता यावं इतकी सर्वसामान्य अपेक्षा कुठल्याही गायकाची असते आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याच्या नंतर कलाकार म्हणून काय वाटतंय?
बिलकुल बिलकुल, अगदी खरं. म्हणजे धन्य वाटलं, धन्य झाल्यासारखं झालं, कृतकृत्य झाल्यासारखं वाटलं. आणि माझ्या चौपन्न वर्षांच्या वाटचालीचा शिला शिला मिळणं, त्याचं गोड फळ मिळणं आणि ते न मागता मिळणं, त्याच्या नोंदी ठेवल्याची एक जी कृतकृत्यता असते की नो आपल्या चौपन्न वर्षांच्या वाटचालीची नोंद ठेवल्या गेली, तो जो आनंद होता.
हम्म हम्म
आणि त्याहीपेक्षा ज्यांच्या स्वरांनी आपल्या जगण्याचं भरणपोषण केलं जे आपल्या सर्वकालिक असे सोबतीला स्वर आहेत त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळणं इतकं काय म्हणजे तो शब्द भारी वाटलं मला, खूप भारी वाटलं आणि खूप आनंद, म्हणजे आनंद असा झाला की मला पत्नीला सांगताना सुद्धा असं डोळे भरून येत होते माझे.
हा सगळा प्रवास आम्हाला अगदी म्हणजे थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल, कारण मराठी गझलचं विद्यापीठ आपण सुरेश भटांना असं म्हणूया की ज्यांनी ही गझल म्हणजे गझलेची बाराखडी लिहूनही मराठी कवी, साहित्यिक म्हणजे जे जे कोणी लिहू पाहत होतं त्या सगळ्यांपर्यंत पोहोचवली आणि त्यांना लिहितं केलं.
जी हो, अगदी त्यांना लिहितं केलं. हो
आणि तुम्ही त्यांच्या सोबत इतकी वर्ष होतात, नंतर त्यांच्या गझल तुम्ही इतक्या कंपोज केल्या, गायल्या आणि पुढे मग ilahi असतील, मग संगीताताई असतील, अशा असंख्य गझलकार होते.
हो हो, असंख्य.
तर ही काय म्हणजे ही हा प्रवास कसा होता?
तुला आश्चर्य वाटलं की शाळेतच जाणारा पहिला मी होतो आमच्या घरातला.
ओ, क्या बात है. हम्म हम्म हम्म
गावातही फार नव्हते पण आमच्या घरात शाळेत जाणारा पहिला मी होतो.
हम्म
आणि अशा प्रकारे शहरात आल्यावर, amravati ला आल्यावर एक मोठं असं खुलजा सिमसिमसारखं सगळं सांस्कृतिक दालन उघडं झालं.
हम्म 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 हम्म
मग तिथे मोठ्या मोठ्या मैफिली व्हायच्या, संगीताचे जलसे व्हायचे, उरसात कवाल्या व्हायच्या, संगीताचे कार्यक्रम व्हायचे, गझलच्या मैफिली व्हायच्या, मुशायरे व्हायचे.
हम्म हम्म हम्म
हे सगळं मी अध्याशासारखं ऐकायचो.
हम्म हम्म
आणि त्या सगळ्या याच्यामध्ये कार्यकलापात मी शास्त्रीय संगीत शिकत होतो.
हम्म
पण तेव्हा suresh bhat amravati चे म्हणून भेट सुरेश भटांची झाली.
हम्म
आणि मग marathi ghazal पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मी त्यांच्या तोंडून ऐकली आणि तिथे माझ्या आयुष्यामध्ये गझलचा सूत्रपात तिथे झाला.
हम्म
नववी दहावीत असेल मी तेव्हा.
हम्म.
आणि त्यांची ती पहिली गझल ऐकली मी, तीच माझ्या आयुष्यातली पहिली गझल आहे.
अच्छा. हम्म हम्म.
आ आ आ काय शब्द आहेत पहा. जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. बापरे.
वा.
आता म्हणजे आत्ता थरकाप होतो माझा, म्हणजे त्याचे शेर ऐकून ते शेर असे रिलेट होतात आणि मनात भिनतात. आ आ आ आ आ जगत मी आलो असा की, जगत मी आलो असा की, मी जसा जगलोच नाही.
वा.
एकदा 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 तुटलो असा की तुटलो असा एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही.
वा,
शेर एक ऐक ऐकवल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे याला याला वा म्हणावं की काय दाद द्यावी असं असं आहे.
आहा म्हणावं की वाहा म्हणावं, अस असं आहे संभ्रमात असतो आपण.
वा म्हणावं. अगदी अगदी.
एक शेर ऐक. वाटले मज गुणगुणावे, वाटले मज गुणगुणावे, ओठ पण झाले तिऱ्हाईत. आहा, वाटले मज गुणगुणावे, आ आ वाटले मज गुणगुणावे गुणगुणावे, ओठ पण झाले तिऱ्हाईत. सुचत गेली रोज गीते, सुचत गेल्या रोज गजला. आ मूळ सुचत गेली रोज गीतेच आहे, पण मी आपण <laughs> त्याला गझल आठवतो त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
सुचत गेली रोज गीते, मी मला सुचलोच नाही, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. असे काय बोलू.
क्या बात है. मस्त मस्त मस्त, कमाल.
आणि त्यावेळेस ती ऐकलेली गझल ते सगळे त्यांना ऐकायला जमायचे त्या चौकामध्ये.
हम्म
मी आपला तिथे उभा असायचो. आणि मग कालांतराने लवकर त्यांची माझी भेटही झाली. आवाज चांगला म्हणून हां शिक गाणं शिक वगैरे असं सगळं झालं. पण मला काय माहीत की मी या माणसाच्या इतक्या जवळ जाईन. आता हे गझल मी कंपोज केली होती त्यांची, ऐकू का ती?
हम्म. इर्शाद.
कारण का की ते म्हणजे मी केलं ते खूप चांगलं होतं आणि त्यांचं सजेशन होतं त्या त्या रागाच्या निवडीसाठी आणि त्या शब्दातील पॉजेससाठी आणि त्याच्यात मी जे सांगीतिक गमती केल्या होत्या म्हणजे झाल्या त्या, त्याच्यासाठी तो एक वस्तुपाठ होता.
हम्म हम्म हम्म.
राहिले रे अजून, राहिले रे अजून, श्वास किती राहिले रे अजून, श्वास किती किती जीवनाही, जीवनाची साक्ष काढली बघ तिथे, जीवनाही तुझी मिजास किती
वा.
राहिले रे अजून, श्वास किती श्वास किती राहिले रे. आणि मग रागाचं नोटेशन, धनी ध म धनी ध सा नि रे स ग म ध म ग रे नि ध धनी ध सा नि रे म धनी ध सा नि रे राहिले रे.
वा,
म्हणजे रागामध्ये येणारा स्वर रे आणि तिथला तो की शब्द रे याची जी सांगड होती ना, आहा,
तो रे वा. अ- अनेक प्रयोग अ, गझलेमध्ये झाले. म्हणजे गझल ही मराठीत येणं हाच एक खरं तर खूप मोठा प्रयोग होता. आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं म्हणालात की गायनामधून वेगवेगळे प्रयोग आणि लिखाणामधून अनेक प्रयोग झाले.
हो हो बरोबर.
तर मला अ, ilahi खूप आठवतात या प्रयोगांसाठी.
तो एक ऐतिहासिक प्रयोग आहे ना तो, जो बाराशे वर्षानंतर आपल्या मराठीत झाला, तो इलाहींनी केला.
क्या बात है.
तो प्रयोग झाला होता अमीर खुसरोच्या काळामध्ये.
हम्म.
ऐ सनम आँखों को मेरी खूबसूरत साज दे, येऊनी स्वप्नात माझ्या, येऊनी स्वप्नात माझ्या, एकदा आवाज दे, ऐ सनम आँखों को मेरी खूबसूरत साज दे.
वा
क्या बात.
वा वा वा. क्या ही सगळी वाटचाल तर आतापर्यंतची आहे. म्हणजे चोपन्न वर्ष तुम्ही जरी ही आकडेवारी सांगताय तरी सुद्धा त्याची त्याच्या आधीपासून काही ना काहीतरी सुरू असेलच तुमचे अ, छोटे मोठे प्रयोग. पण आता मग इथून पुढे काहीतरी मोठं उभारावं किंवा काहीतरी अजून ही जी अ, गझल गायकीची परंपरा आपण म्हणूयात किंवा याचं शिक्षण किंवा अजून प्रचार प्रसार व्हावा यासाठी असं काही गुरुकुल या सगळ्या संदर्भात काही आहे तुमच्या डोक्यात?
माझं स्वप्न एक होतं की गझलचं गुरुकुल असावं आणि मी नोकरी सोडावी. नोकरी मी बावीस वर्षापासून सोडली. माझे गुरुकुलाचे प्रयत्नही सुरू आहेत, अजूनही चालू आहेत, अजूनही मी हरलेलो नाही. आणि आता मला असं वाटतं की आता पंच्याहत्तरही आली माझी, आता पंच्याहत्तर वर्षात होईल मी, किती वेळ गायचं, आपण थांबलं पाहिजे, आपण आता हळूहळू आवर्त घेतलं पाहिजे आपलं. आणि
पण तुम्ही जेव्हा थांबलं पाहिजे म्हणता ना तेव्हा मला त्या abed sheikhचा तो शेर आठवतोय.
<laughs> उद्देश पावलांचा, उद्देश पावलांचा, महागाव तालुका, यवतमाळ जिल्हा, तिथला एक साधा पोरगा abed sheikh,
हम्म.
त्यांनी लिहिले गझल. उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे, हे ध्येय काय आहे, हे ध्येय काय आहे, काय आहे, काय आहे, हे ध्येय काय आहे, थांबायचे बहाणे उद्देश पावल. क्या बात.
त्यामुळे मला ही योग्य आठवण झाली आहे, कारण गुरुकुल उभं राहीलच. खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आमची सगळ्यांची साथ असेलच त्याला. खूप खूप thank you तुम्ही आलात आणि मस्त झाली ही मैफिल. जसं मी सुरुवातीला म्हणाले होते की आपलं मन आणि कान दोन्ही तृप्त होतील, त्यामुळे तशी झाली आहे. फक्त जाता जाता आपण तुमच्याच आवाजाने तुमच्या काही ओळींनी शेवट करूयात.
पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली. मग दिली तरी कोणी? हे गझलचे जे पंचेसच्या जागा असतात ना, त्या अशा शायराने इतक्या मजबूत केलेल्या असतात. ना फुलाने दिली पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली या उन्हाने दिली.
वा, खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद.